माझ्या स्वरचित कवितेचं शीर्षक आहे तिरंगाच गोंधू द्या रे. एकाच तिरंगा पदरातली आम्ही सर्व लेकरे, एकाच तिरंगा पदरातली आम्ही सर्व लेकरे, ह्या माय मातीच्या उदरातली आम्ही सर्व लेकरे. अभिमान आहे मला मी भारतीय असल्याचा, अभिमान आहे मला मी भारतीय असल्याचा, स्वातंत्र्य समता बंधुता देणाऱ्या बाबासाहेबांच्या संविधानाचा, स्वातंत्र्य समता बंधुता देणाऱ्या बाबासाहेबांच्या संविधानाचा, त्यागाचं प्रतीक दर्शवितो तिरंग्यातला रंग केशरी, त्यागाचं प्रतीक दर्शवितो तिरंग्यातला रंग केशरी, पराक्रमी शिवबा सांगतो गरजून सह्याद्रीच्या कड्या कपारी, गरजून सह्याद्रीच्या कड्या कपारी. बुद्धाच्या त्या अहिंसा आणि शांतीचा मार्ग सांगून जातो रंग पांढरा, बुद्धाच्या त्या अहिंसा आणि शांतीचा मार्ग सांगून जातो रंग पांढरा. भगतसिंग सुखदेव राजगुरू नमन करीतो त्या मी शूरवीरा. सुजलाम सुफलाम हिरवळती सांगून जातो रंग हिरवा, सुजलाम सुफलाम हिरवळती रंग सांगून जातो हिरवा, सर्व धर्म समभावाची गाणे गाऊन जातो गारवा, सर्व धर्म समभावाची गाणे गाऊन जातो गारवा. सतत राहावे सक्रिय तुम्ही अशोक चक्र बोलून जाते, सतत सक्रिय राहावे तुम्ही अशोक चक्र बोलून जाते, संतांना आणि महापुरुषांच्या विचारांना आदर्श मानून जाते, संतांना आणि महापुरुषांच्या विचारांना आदर्श मानून जाते. भेद नसावा इथे कसला, भेद नसावा इथे कसला, भारत मातेची लेकरे सर्व, भारत माझा जगी काळजात बसला, आम्हा भारतीय अस्मितेचा अभिमान आणि गर्व. एकतेने नांदणाऱ्या भारताला सदैव एकतेनेच नांदू द्या रे, एकतेने नांदणाऱ्या भारताला सदैव एकतेनेच नांदू द्या रे. इथं प्रत्येक प्रत्येक काळजावर फक्त तिरंगाच गोंदू द्या रे, इथं प्रत्येक काळजावर फक्त तिरंगाच गोंदू द्या रे. धन्यवाद.